नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पौष महिन्यातल्या मकर संक्रांतीपासून आपण जे हळदी कुंकू चालू करतो ते रथसप्तमीपर्यंत आपण करत असतो आणि अशा हळदी कुंकूच्या वेळेला आपण वाण देत असतो. तर आपल्याला असं वाटत असतं की आपण जे काय वाण दिले ते त्याचा यूज करावा, आपण ज्या सुवासिनींना दिला तर त्यांनी ते वापरावं, घरी गेल्यावर तसंच त्यांच्या ते पडून राहू नये असं वाटतं. पण काही वेळेला आपल्याकडं चुकून तसं होतं. तर अशी काही वाण आहेत की जी त्यांना आपण दिल्यावर त्यांना ते आवडेलही आणि त्याचा ती शंभर टक्के वापरही करणार घरात गेल्यावर. तर अशी काही वाण मला माहिती आहेत आणि तीच वाण मी आज आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला शेअर करणार आहे. तर हा पुढं पाहिलेला व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर आता आपण पाहूया ती कोणती कोणती वाण आहेत जी उपयोगी होतील. तर पहिलं म्हणजे नवीन लग्न झालेलं असलं की आपण हळदी कुंकू लुटतो असं म्हणतात, तर असं हळद कुंकू आपण देऊ शकतो. तसंच पुढचा आहे मेहंदीचा कोण, तर तो कोण दिला तर ते कधी ना कधी याचा वापर करतील. फ्रीजमध्ये ठेवला तर एक दोन महिनेसुद्धा ठेवून वापर करता येतो. आणि पर्स, पर्स कितीही असू देत, त्यांच्याकडे पाच सहा पर्स असल्या तरी ही वेगळी असलेली पर्स नक्कीच आवर्जून वापरतात बायका. आणि मग आता आहे साखर, आणि मग साखर आपण काय करू शकतो तर एक किलो आहे बाबा, त्यात चार पाच पॅकेट करून त्यात चार पाच सुवासिनींना देऊ शकतो. किंवा गूळ, तर गुळाच्या छोट्या छोट्या अशा आकाराच्या ढेपा पण मिळतात, तर त्या ढेपा किंवा मोदकाच्या आकाराचे असे गूळ मिळतात, तर त्या वाटू शकतो आपण. तर कांदे पोह्यासाठी आपण जे पोहे वापरतो तर ते दोनशे ग्रॅमचं पॅकेट किंवा पाव किलोचं पॅकेट असं दिलं तर नक्कीच त्याचा वापर होणार. रवा, रवाही वापरला जातो घरात, तर तेही आपण वाटू शकतो वाण म्हणून. आणि याचा वापर तर अनेक गोष्टीसाठी होतो. हा आहे मोठा रवा म्हणजे सुजी रवा काही जण म्हणतात, तर हा खिरीसाठी वगैरे पण वापरतो, तर हाही आपण देऊ शकतो सुवासिनींना. ही आहे तूरडाळ, तर तूरडाळ पण आपण पॅकिंगच्या स्वरूपात देऊ शकतो. आणायची एकदम आपल्याला जितकी लागेल तितकी आणि तितके पॅकेट्स करून ठेवायचे. किंवा मूग, तर मूग आपण भाजीसाठी वापरतो आणि ते आणि हे आपण वाण म्हणून दिलं ना तर नक्कीच त्याचा उपयोग स्वयंपाकघरात होणार. आणि मसूर, तर मसूरही आपण वापरतो उसळीसाठी वगैरे. आणि मग असं दिलं आपण वाण तर ते राहणार नाही, तर त्याचा उपयोग होणार.
तर साबुदाणे साबुदाणे आपण उपवासाकरता वापरतो खिचडीला वगैरे. आता या पुढचं वाण बघूया. तर चहापूड, तर चहापूड असे पॅकिंग मिळतात पॅकेट्स, तर ते सुद्धा आपण वाण म्हणून देऊ शकतो. शेवयांची पण अशी बघा पॅकेट्स येतात, तर त्याचा उपमा करतात किंवा गोड शेवयांची खीर वगैरे करतात, तर ते शेवईचं पॅकेटसुद्धा आपल्याला ऑप्शन आहे तसा. आता मकर संक्रांतीला तर तिळाचं दान अवश्य करावं. तर तीळ दिल्याने दोन्ही उद्देश साध्य होतात आणि तीळ पण वापरले जाणार. नारळ, नारळ म्हणजे श्रीफळ, आपण जेणे ओटी भरतो सुवासिनींची, आणि असा नारळ दिल्यावर त्याचाही घरात वापर होणार. फळं आता ही दाखवलेत, अनेक फळं आहेत, त्यातलं आपण मग कोणतंही फळ, केळी वाटू शकतो, सफरचंद, डाळिंब, पेरू, असं यातलं कोणतंही एखादं आपण फळ वाटू शकतो. शॅम्पू, तर शॅम्पू समजा हा ह्या ब्रँडचा वापरत नसतील, दुसऱ्या ब्रँडचा वापरत असेल, मी यात दाखवलं एक उदाहरण म्हणून, तर ती निदान क्लिनिंगला तरी यूज करतील. आणि चॉकलेट दिल्यावर प्रत्येकाच्या घरात मुलं असतात आणि मुलं नसली तर मोठ्यांपासून आपण सगळीच खातो कॅडबरी वगैरे, तर तेही वाटू शकतो. तर शेंगदाणे, शेंगदाणे पौष्टिकही झाले आणि घरात वापर होतोच आपला याचा, तर यासाठी आपण हे वाण वापरू शकतो. आता ही आहे शेंगदाण्याची चिक्की, तर हे पौष्टिकही झालं आणि त्याबरोबर वाणही आणि आवडतंही आणि सगळीच जणं खाऊ शकतात चिक्की. आता पुढचं वाण आहे मेणबत्ती. छोटीशी गोष्ट आहे पण अगदी युजफुल आहे. लाईट गेली की हिचीच आठवण येते. किती आपल्याकडं मोबाईल बॅटरी असली तरी मेणबत्तीचा उपयोग होतो. पुढचं वाण आपण कॉफी कॉफी पॅकेट्स असतात ती आपण वाटू शकतो वाण म्हणून. आणि त्याच्या पुढचं वाण आहे मग चणा डाळ, याचा तर प्रचंड उपयोग होतो स्वयंपाकघरात, आपल्याला माहिती आहे. लाडू, भजी, कोणत्याही याच्यासाठी, पोळीसाठी ही डाळ लागतेच. तर पुढची डाळ आहे मूगडाळ, आणि मूगडाळ आपण वरणासाठी वगैरे वापरू शकतो, भाजीत वापरतो. चवळी, आता चवळी आमटी, भाजी, आणि हे असे पदार्थ आहेत ना की त्याचा वापर अगदी आवर्जून करणारच. आता ही मटकी आहे, तर हे जे मी धान्य सांगते ना ते किलोच्या प्रमाणात आणायचे आणि त्याचे पॅकेट्स करायचे, दोनशे ग्रॅम, अडीचशे ग्रॅम, आपल्याला जसं असेल त्याप्रमाणे. हे आता वाटाणे, ह्याचे असे पॅकेट्स करायचे आणि ते वाण म्हणून वाटायचे. काही गोष्टी आपल्याला माहिती नसतात की त्यांच्यावर बाबा त्याच आहेत की काय, पण ह्या अशा गोष्टी आहेत की नेहमी लागतात आणि त्याचा वापरही केला जातो. तर हे आहेत छोले, त्याच्या पुढचे आहे राजमा. आणि असे पदार्थ दिल्यावर कोण काय ठेवत नाहीत किंवा काय हे करत नाहीत, तर त्याचा वापर करतात. बिस्किट, बिस्किट दिल्यावर काय लगेच अगदी संपणार असं आहे. तर बिस्किट चहाबरोबर वगैरे किंवा मुलं असतील तर मुलं लगेच ते खातात. आता वि डिशवॉश जेल, तर ते भांड्याच्या क्लिनिंगसाठी उपयोग होतो त्याचा, तर हा हेही आपण वाटू शकतो. हे आहेत पेन, तर पेन अगदी मुलं त्यांची मोठी असली तरी आपल्याला गृहिणींना एक लिस्ट करण्यासाठी पेन लागतो, तर तो दिला तर त्याचाही वापरतो. वह्या की ज्यात आपण काही ना काही लिहू शकतो आणि मुलांनाच वही लागते असं नाही, आपणही वापरतो. घरखर्च म्हणा किंवा इतर काही गोष्टींसाठी आपण वापरत असतो. या फाईल, फाईल तर प्रत्येक घरात एक चार पाच असतातच, कारण प्रत्येकाचे डॉक्युमेंट्स असतात आणि ते मग महत्त्वाचं ठरतं. उदबत्ती, तर देवघरात, प्रत्येकाच्या देवघरात आपण अगरबत्ती लावत असतो, तर त्याही आपण वाण म्हणून देऊ शकतो किंवा धूप धूपही देऊ शकतो, कारण धूपचे पॅकेट्स असतात आपल्याला बाजारात मिळतात धूपचे पॅकेट्स, तर तेही आपण देऊ शकतो. किंवा हे छोटे नॅपकिन किंवा हातरुमाल असतात, तर ते ते वाण देऊ शकतो, कारण एक अगदी आपल्याला पाच सहा असले तर एखाद दुसरा मिळाला तर त्याचाही आपण यूज करू शकतो. तर ही आहे साडी पिन. तर साडी पिन वेगवेगळ्या जरी असल्या तर वेगळी जर साडी पिन असेल तर आपण त्याचा यूज करतो. तर हा आर्टिफिशियल गजरा म्हणा किंवा ब्रोच म्हणा, आपल्याला फंक्शनच्या वेळेला याची आठवण येते. एखाद दुसरा वेगळा असेल तर आपण वापरतो. नथ, वेगळ्या प्रकारची नथ माझ्याकडे एक वेगळ्या प्रकारची आणि आपल्याला आलेली वाणामध्ये वेगळी असेल तर त्याचाही आपण यूज करतो किंवा गौरीच्या वेळेला वगैरे आपल्याला लागतातच. जोडवी, तर जोडवी आणि हे सौभाग्याचे अलंकार असल्यामुळे हे आपण दिलं तर आपल्याला सगळाच त्याचा दोन्हीकडून फायदा होतो. ही आता सिंदूर स्टिक आहे. तर अशा गोष्टींचा मग गृहिणींना आवर्जून उपयोग करतात, जे सौभाग्य अलंकार वगैरे असतात ते. आयब्रो पेन्सिल, तर तीही आपण देऊ शकतो. एक वापरली तरी पुन्हा आपल्याला दुसरी घ्यावीच लागते, तर त्यांच्याकडे जरी असली तर ती नंतर ठेवून वापरू शकतात. कानातले अनेक प्रकारचे कानातले असतात, किती असले तरी आपलं मन भरत नाही आणि असे इयरिंग मिळाले तर काय खुशच होतात बायका. गुलाब पाणी, तर गुलाब पाणी आपण देवघरात वापरतो किंवा फेसपॅकसाठी वापरतो, तर ते सुद्धा युजफुल आहे आणि वाण म्हणून मग आपण देऊ शकतो. क्लचर, तर क्लचर पण असतात आपल्याकडे, असले तरी वेगळे मिळाले की आपण वापरतोच, एखाद दुसरा त्यात भर पडला म्हणून उलट जास्त आनंदच होतो. रेसिपीजचे छोटे छोटे बुक असतात, अगदी डायरीच्या आकाराचे, छोट्याशा आकाराचे असतात, ते बुक वापरले तरी महिलांना त्याचा खूप उपयोग होतो. पैंजण हे पण एक सौभाग्य अलंकार असल्यामुळे आपण तेही देऊ शकतो. आणि कॅलेंडर, मोठं कॅलेंडर आणलं तरी छोटं कॅलेंडर आपल्याला उपयोगी पडतं, कारण दोन तीन खोल्या असल्या तर एका खोलीत ते ठेवू शकतात. तर असे वाण सुवासिनींना दिले ना तर नक्की आवडणारही आणि त्याचा यूजही होणार. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.